अशा माझ्या वतीने आणि व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने आणि लोकशाहीतल्या आपणासारखे सर्व राजांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना आणि मुंडे साहेबांना विनम्र अभिवादन करतो आज या ठिकाणी माझ्या बहीण पंकजाताई या ठिकाणी आल्या खऱ्या अर्थाने केवळ सातारा तुमचं माहेर नाही एक लक्षात घ्या मुंडे साहेबांनी अनेक लोकांना जी प्रेम केलंय की संपूर्ण महाराष्ट्र तुमचं माहेर आहे या कार्यक्रमाच्या नक्षत्राच्या अध्यक्ष नुकतंच सांगितलं त्यावेळेस लग्न झालं नव्हतं आणि हे काय त्या बोलल्या काय ते माहीत नाही <laughs> अशा दमिंती राजे त्यांच्या आणि पंकजा यांच्या मैत्रिणी आणि रुद्रा फाउंडेशनच्या सर्व सर्वा रसिकताई वाकलकर माझे मित्र दहर्शील दादा भरत नाना सुनील काटकर मनोज दादा सदाशिव खाडेसर सद, धाने बापू रंजना रावत चित्रलक चित्रलेखा ताईसाहेब सोनाताई पाटील शंकरराव काका किर्दत गीतांजली कदम रंजना रावत सुरभिताई भोसले चिन्मय कुलकर्णी संग्राम बरगे विठ्ठलशेट बलशेटवार विकास गोसावी राहुल शिवाने कविता ताई शिवानी कल्लसकर त्याचबरोबर संपूर्ण नक्षत्राच्या गेल्या अठरा वर्षापासून सातत्यानी त्यांच्या पुराशी एक विचार घेऊन की ग्रहलक्ष्मी ला कधी कधीतरी ती उद्योग लक्ष्मी बनली पाहिजे ह्या भावनेनी प्रेरित होऊन दमिंजीराजेंना त्यासोबत स्मिता घोडके असतील सुजाता राजे माडिक स्नेहल राजे शिर्के मायाताई पवार आशाताई जाधव धनशी ताई माडिक कल्पनाताई चतुर सुनीता परांदे अरुणाताई अनुका शेट्टी सीमाताई किर्दत संतोष कंसे प्रवीण दासके आणि उपस्थित या कार्यक्रमासाठी सर्व आपण ज्येष्ठ श्रेष्ठ वडीलधारी सर्व व्यक्ती सर्व माता भगिनी आणि माझ्या तरुण या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा वाटतो की मी जे घडलो त्याच्यात सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर मुंडे साहेबांचा होता सात्विक असताना छाया रपली त्यानंतर धडपडत धडपडत सेवा करत करत मुंडे साहेबांना भेट झाली आणि त्यापासून एक मार्गदर्शक एक वडील की वडील म्हणा आणि त्याचबरोबर मित्र सुद्धा असे अनेक पैलू मला त्यांच्यामध्ये पाहायला मिळेल जेव्हा कोण कोण माझ धरत नव्हतं त्यावेळेस माझ बोट पकडलं आणि आज जे मी आहे त्याच्यात सगळ्यात सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर त्यांचा आहे आणि मग अनेकदा चर्चा व्हायची मला अजून आठवत मुंडे साहेब तस सा पाहायला गेले आता असते जेव्हा पंकज ताई सुद्धा हे तस माझे मतदार आहेत त्या का त्यांचं जे ग्रामदैवत आहे हे शिखर शिंगणापूर आहे पण त्या काळापासून कामाच्या निमित्त असं जात जात व परळीला गेले आणि ज्या वेळेस शिखर शिंगणापूरचा आईसाहेबांच्या आईसाहेबांनी ठरवलं की तो मोठा आपण सात पुटी सोन्याचा कळस बसवायचा त्यावेळेस आम्ही तो कळस दुसऱ्या कोणाच्या हस्ते बसवलं नाही तर फक्त मुंडे साहेबांना एकच सांगितलं त्यांचे अत्यंत महत्त्वाचे कार्यक्रम होते म्हणजे हा योग आहे आणि तुम्हाला आलंच पाहिजे आणि त्यामुळं ते आले त्यांच्या सुपास पूजा झाली संपूर्ण त्या देवस्थानचं संपूर्ण त्यानंतर कुठल्याही प्रकारची अडचण आली किमाना पावलोपावली त्यांची आठवण कशा करता येते खऱ्या आहे एक म्हणजे भोळा बाबळा दिलदार म्हणतो माणूस म्हणजे त्यांचं नाव गोपीनाथ मुंडे म्हणजे मी अत्यंत बारक्यानी बघितलं आणि ज्या वेळेस दुर्दैवानी तो दिवस एवढा दुर्दैवी होता, त्यान होता।, होता। नंतर तर त्यानंतर मला अजून आठवत पहिल्यांदा ज्या वेळेस पंकजा भाषणाला उठले मी असं बारकाने बघत होतो आणि नंतर भाषण संपल्यानंतर मी टी व्हीवर बघत होतो आणि मी एकच सांगितलं बस भागी शोभतील एवढं सगळं असताना मला माहित आहे जेव्हा आपल्या वडिलांचा सावली आपल्याकडून लांब जाते मी जे सोसले त्यावेळेस पंकजांनी एकच म्हणजे की मी आता रडणार नाही मी लढणार लोकांची सेवा करण्यासाठी से माझं आयुष्य झालं ना आणि त्यानंतर अनेक मंत्रिपद आज जे आपण संपूर्ण बचत गटाचा आपण घेत संपूर्ण हा उपक्रम नक्षत्राच्या माध्यमातून गेल्या अठरा वर्षी आपण करतोय त्या खात्याच्या त्या मंत्री होत परवास त्यासाठी म्हणजे मी दुसऱ्या कामासाठी गेलो होतो मुंबईला गिरीश महाजन यांची भेट झाली त्यांनी त्यांना मी सांगितलं की हा त्यांच्याकडे ते खातं आहे आणि कुठंतरी ह्या संपूर्ण बचत गटासाठी एक चांगल्या प्रकारचं भवन ह्या ठिकाणी व्हावं एक बाजारपेठ निर्माण व्हावी याकरता आम्ही प्रपोजल दिलं आहे आणि लवकरात लवकर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की सुद्धा आम्ही मंजूर करू पण कारण नसताना पंकजांनी माझं खूप कौतुक केलं आदेश येते ते तुम्हाला वाटतंय का आ? आदेश मी का सांगितलं लहानपणी कसं असतं माहिती ना मी म्हणलं आला नाही काय म्हणत कट्टी म्हणलं <laughs> मग कट्टी होईल ना कट्टी नको वेगळे आणि एक खऱ्या अर्थाने मगाशी ज्या व्यक्तींच आपण जे नतमस्तक होतो छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आदर्श घेऊन नाव सांगणारे भरपूर लोक असतात पण त्यांचा आदर्श घेऊन त्या पद्धतीने ते त्यांचे आदर्श आचरणात आणण्याचं काम फार थोडे लोक त्यांनी केलं त्यापैकी मुंडे साहेबांनी त्यांच्या पश्चात पंकजात आली सर्व धर्म समभावाची संकल्पना त्या काळात महाराजांनी मांडली लोकांचा सहभाग राज्यकारभारात व्हावा ही लोकशाहीची संकल्पना त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी एक त्यावेळेस त्याची ती मांडली आचरणात आणली आणि आज तसं पाहायला गेलं तर लोकशाहीचं खरं तो ढाचा आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांनी केला त्या ठिकाणी फार बोलणार ना नाही पण एवढंच सांगतो की फार थोडे लोक असे असतात जे त्यांच्याकडनं काय घेण्यासारखं असत मगाशी पंकजा म्हणाल्या की जाती जातीचं मतभेद आणि हे तेस अगर अपन है ते सगळं राजकारण आहे आपण सगळ्यांनी विचार केलाच पाहिजे केला पाहिजे की कुठतरी जात पात ही अलीकडच्या काळामध्ये लोक वैयक्तिक स्वार्थासाठी त्याचा वापर करत आहात त्याच्यापासून लांब राहिलं पाहिजे आणि एक बंधुत्वाच्या भावनेने आपण राहिलो तरच त्या देश हा देश प्रगतीच्या मार्गाने जाईल अन्यथा आदोगितीशिवाय दुसरा कुठला मार्ग शिल्लक नाही फार बोलणार नाही बोलण्यासारखं भरपूर आहे पण मनापासून आनंद वाटला आज पंकजा द्याय या ठिकाणी आल्या आणि खूप बरं वाटतं त्या बोलायला लागल्या की एवढी मुंडे साहेबांची आठवण येते असं वाटतं की त्यांनी बोलतच राहावं सुद्धा भरपूर ठिकाणी संपूर्ण अनेकदा त्यांच्या मुंडे साहेबांच्या पश्चात खूप त्रासाला सामोरे जावं लागलं तर मी त्यांना एकच सांगितलं तुम्ही कुठलीही काळजी करू नका मी आहे तुमच्यापर्यंत पोचायच्या अगोदर माझ्याशी त्यांना माया सामोरे जावं लागलं ला। आणि एक प्रकारचं हे जे नातं आहे हे अतुटाचं नाच आहे आणि नातं नातंय तसं प्रत्येकाचं एक माणुसकीचं नातं आपण सगळ्यांनी जपण ही काळाची गरज आहे नाही तर मला सांगा ना कधी श्वास आपला बंद होईल सांगू शकत नाही कोणी सांगू शकत नाही की आपण किती जगणार आहोत पण जोपर्यंत आपण जगतोय तोपर्यंत तो एक बंधू प्रेमाच्या भावनेने आपण जगलो तरच त्याला हे जीवन सार्थक होत असे आणि पुन्हा एकदा आज त्या राष्ट्रीय महासचिव आहेत लवकरात लवकर त्यांनी त्यांना मोठ्या हुद्द्यावरती त्या जाव्यात त्याचं मनापासून त्यांना माझी माझी नाही तर अनेक म्हणजे जे संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांची इच्छा आहे की कुठेतरी सायरन आणि हे ते असावं म्हणजे चकटपू मध्ये मायासारख्यांना रुबाबात प्रस्ता येईल हा तो माझा स्वार्थ नाही पहिला त्यांना मिळू दे आणि ते मिळणारच आणि मग त्यांच्या वाटणीला जर गाडी द्यायची की नाही ती मी ठरती बसत गाडी आपल्या जाव्यात पण ओळख बोलतो आणि खूप खूप त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून त्या वेळात वेळ काढून या ठिकाणी आल्या मनापासून त्यांचा सातारा जिल्ह्याच्या वतीने त्या नगरीच्या वतीने तमाम सर्व जिल्ह्याच्या वतीने आणि सर्व जनतेच्या वतीने भरभरून त्यांचं स्वागत आणि आपण येत चला नुसतं हाक मायाची मी तर एवढं पण सांगेन तुम्ही काळजी करू नका आता महिला सक्षीकर सक्षमीकरणचं सगळं त्याकडं सगळं चालू आहे मी कधी कधी विचार करतो कुठेतरी आता आपण हे आपल्याला शांत करण्याचं होते डाव दिसतोय पण तुम्ही सांगा फक्त तुम्ही हिनो उभं राहा तुमचा प्रमुख प्रचारक सुद्धा म्हणून मी नाही आणि लोक खूप प्रेम करतात अनेक लोक आहेत तुमच्या माहिती सांगतो त्या तो काळ असा होता एकोणीसशे एक शहाण्णव पंच्याण्णव शहाण्णवचा काळ होता मुंडे साहेबांकडून मी एक प्रस्ताव मांडतो कारण की अनेक वर्षापासून या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रांनी ज्यांना भरभरून मत दिले त्या लोकांनी काहीच केले त्यांना त्यांच्याकडे मी प्रस्ताव मांडला की एखादी जागा सपाट असलं ना तिथं आपण धरण बांधू शकत ही संपूर्ण सह्यारीची सह्याद्रीची संपूर्ण हा जो संपूर्ण हा परिसर आहे त्या ठिकाणी जर धरण बांधले संपूर्ण दुष्काळी भागातले सोलापूर असेल बाकीचं संपूर्ण भाग असेल ह्या सगळ्याच त्याला त्यांचं दुष्काळ जे ग्रस्त लोक आहेत व्यस्त लोक आहेत त्यांचं स्वरूपी त्यांच्या त्यांना त्यांचे प्रश्न मार्गी लागतील मला अजून वाटवत मी नाव घेणार नाही पण काय लोक म्हणाले की त्या काळात की पश्चिम महाराष्ट्र म्हणजे तिथं आपलं एकही आमदार नाही खासदार नाही पोलीस नाही पण एवढे एवढी गुंतवणूक करायची का पण मुंडे साहेबांनी सगळ्यांचं ऐकून घेतलं एवढंच म्हणाले मी मताचं मताकडे बघून राजकारण कधी केलं नाही मला समाजसेवेच संपूर्ण करायचं माझा मूळ पिंड आहे आणि त्याकरता पण निवडून इथं कुठल्या पक्षाचं याच्यापेक्षा जास्त त्या लोकांचा जो लोका ते संपूर्ण त्रासलेले लोक आहेत ते त्याचा त्रास कमी झाला पाहिजे ते सुद्धा एक चांगल्या प्रकारे जीवन त्यांना जगता आलं पाहिजे आणि त्यावेळेस कृष्णा खोरेसारखे संपूर्ण जी योजना आहे त्यांनी मान्यता दिली आणि आज संपूर्ण दुष्काळ भागात जे लोक आहेत अक्षय सांगतो आज इथं कुसळ उगवायची नाही आज इथं हिरवं गाठ सगळं पाहायला मिळतं आणि त्याचं संपूर्ण श्रेय जर असेल तर मुंडे साहेब आणलं आहे त्यामुळे सांगितलं मी आपल्याला की तुम्ही ह्या लोक ह्या भागातल्या लोकांप्रती उपकार म्हणणार नाही पण खूप म्हणजे ज्यांना भरपूरून दिलं त्यांनी कधी काळजी घेतली नाही त्यांना काही दिलं नाही त्यांनी त्यांना सांभाळलं याची जाणीव या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येकाने आज काय सोलापूर काय संपूर्ण परिसरातल्या सगळ्या लोकांना आहे त्यामुळे पंकजा एवढंच एक लक्षात घ्या की सक्षमीकरण महिलांचं आहे आणि तुम्ही सक्षम आहात पुढचं काय बोलत नाही आणि सक्षमतेला लक्षात आलं ना त्या लेवललाच राहायला पाहिजे आणि त्या लेवलसाठी जे जे म्हणून एक भाव या नात्याने करता करावं लागेल ते निश्चितपणे करेन त्यांच्या संपूर्ण सामाजिक कार्यकर्ता त्यांच्या संपूर्ण सामाजिक कार्याच्या माध्यमातनं राजकीय कार्यकिर्दी सत्ता करता मनापासून सगळ्यांच्या वतीने आपल्याला भरपूर शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपण या ठिकाणी आला आणि आपलं मनोगत व्यक्त केलं खरोखर मन भारावून गेलं एवढंच मी सांगेन आणि असंच वर्षावर काय काम नसलं असलं नसलं तरी फक्त आपण म्हणतो ना की कुठेतरी फिरायला जाऊ फिरण्यासारखे ठिकाणं भरपूर आहेत तिथं असंच फिरत येत जाव इकडं मी तर म्हणतो की हे जलमंदिर आहे हे तुमचंच आहे तुम्ही तिथंच येऊन मुक्काम करा बस म्हणजे मी मोकळा झालो माझ्यावरती जबाबदारी भेटली तुम्ही ती जबाबदारी फेरवा आणि तुमच्या शेजारी बसल्याच संपूर्ण महिला नाही एकदम आता मला माहिती आहे सगळे दात काळजी करून नका एक सांगतो कुठलाही तुम्ही रिसर्च आणि सायन्स आणि याच्या टेक्नॉलॉजीचं डिपार्टमेंट बघितलं तर सायंटिफिकली ह्याच्यातनं एक म्हणजे रिसर्च रिसर्चनी रिसर्च होती त्या ठिकाणी महिलांचं कॉन्सन्ट्रेशन त्यांचं सातत्य आणि त्यांचं संपूर्ण योगदान हे पुरुषांपेक्षा जास्त आहे हे प्रूव्ह झालेली गोष्ट आहे त्याचं पुरुषांचं काय इथ एक बोलायचं आणि मग जाता जाता असं म्हणत होत यायला बाहेर तिथं म्हणजे मळत मळत बाहेर जास्त पण थोडस एक तर असं करून हे शान आहे आणि परत हे करताना त्याला तो आपल मी आहे ना असं महिलांचं नसतं त्यामुळं विश्वास महिलांवर ठेवा याचा असा अर्थ नाही की माझ्यावर ठेवू नका मी सुद्धा एक एक्सपेक्ट एक्सेप्शन म्हणतो ना एक अपमान म्हणतो त्यातलं एक मी पात्र आहे आता म्हणत असतील की आम्ही काय विश्वासाचे पात्र नाही बघूत ना आहे एप्रिल मे मध्ये बघू त्या सगळ्या बघाची भानगडी करू नका चेष्टा केली तुम्ही सुद्धा विश्वासाच्या पात्र कुठे कुठे फार सगळे एकदम गंभीरपणे सगळे चाललं होतं म्हणून थोडस लोकांमध्ये जरा झोपतील आणि आता जास्तीत जास्त खिशात जेवढे पैसे आहेत सांगून थोडं सिक्युरिटी म्हणलं ज्यांना घरी जायचं असेल ना त्यांची खिशे तपासा हे बघा जोपर्यंत तुम्हाला सांगतो ऐका त्यांना सांगितलंय जोपर्यंत <laughs> आशय होत नाही तोपर्यंत बाहेर कोणाला ना सोडायचं नाही तेव्हा महिला तुम्ही काळजी करू नका सगळे बचत गट खूप त्यांची विक्री होणार नाही तर मी तिथं आहे तेव्हा मी कोणाला सोडत नाही आणि त्यांच्याबरोबर आता ते घरचे आले असतील ते पहिलं तर त्यांना सोडणार नाही असू कधीतरी ढीलं करा ना काय असंच प्रेम राहू हो द्या असंच आपल्या सा सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या आमच्यासारख्यांच्या पाठीशी राहू द्या कारण की त्यातनं एक प्रकारची ऊर्जा मिळते त्यातनं एक प्रकारचं प्रोत्साहन मिळतं तुमची सेवा करण्यासाठी त्यातनं असं वाटतं की कुठंतरी आम्ही जेव्हा करत असतो तेव्हा कुठल्या स्वार्थी भावनेने करत नाही की आपल्याला हे पाहिजे ते पाहिजे आधी बात तुमचं भलं व्हावं तुमचं चांगलं व्हावं तुमचं उत्कर्ष व्हावा तुमची प्रति प्रगती व्हावी आणि तुमच्या माध्यमातून तुमच्या भरपूर तरुण जे पिढी आहे तुमच्या भर त्यांनी भरारी महाराली एवढंच या प्रसंगी सांगतो आणि पुन्हा एकदा पंकजाताई ते आल्या त्या ह्या जाताना आणि ह्या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती दर्शवली त्याबद्दल पुन्हा एकदा नक्षत्राच्या वतीने व्यक्तीच्या माझ्या आणि नवेंद्र यांनीच्या वतीने त्यांचे मनापासून आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र